नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमेचा पवित्र दिवस होता आणि आमच्यासाठी हा दिवस खूपच आणि खूपच खास आणि अविस्मरणीय ठरला. इशूने स्वामींच्या केंद्रात जाऊन गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू हा श्लोक पण तिने म्हटला आणि आज तिच्या शाळेमध्ये होतं गुरुपौर्णिमेनिमित्त ती भाषण. तर मग तिने एक छान आणि सुंदर शॉर्टमध्येच भाषण दिलं, पण ते वेळेवर तयार केलं आम्ही एक दिवसा अगोदर, त्यामुळे तिचं एवढं काही पाठ झालं नव्हतं. त्याच्यातील मध्येच एक ओळ ती विसरून गेली, पण म्हटलं चला जाऊ द्या, ठीक आहे. आणि मग तिने मस्तपैकी छान असं सुंदर शाळेमध्ये पण एकदम छान भाषण दिलं. त्याचा पण व्हिडिओ आलेला आहे, मी या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे तो. तर तिचा आत्मविश्वास आणि तिची भक्ती पाहून आम्हा दोघांना खूप अभिमान वाटला तिचा, की आपली मुलगी खरंच किती छान आहे आणि किती मस्त बोलली ती माईकवर. आणि आम्ही तेव्हा संध्याकाळी केंद्रात गेलो, तेव्हा केंद्रात पण तिने माईकवरून स्वामींना शुभेच्छा दिल्या. तिथे पण गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू हा श्लोक तिने म्हटला. आणि त्यानंतर आम्ही इशूला शाळेतून घ्यायला गेलो आणि बघा आम्हाला एक मोठं सरप्राईज मिळालं तिघांना पण. पण ते सरप्राईज इशूसाठी खूप खास होतं, कारण की इशूला ते सरप्राईज इतकं आवडलं होतं की इशू खूप खूप म्हणजे खूपच खुश झाली होती. इतकी खुश झाली होती की इशू एकदम छान वाटत होतं, कारण की तिला इतकं छान सरप्राईज मिळालं आणि ते सरप्राईज पाहून आम्ही दोघं पण खूप खुश झालो. तर ते सरप्राईज काय आहे हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल लास्टपर्यंत. तर प्लीज माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि इशूचं सरप्राईज, इशूचं भाषण आणि इशूचं केंद्रातील स्वामींच्या शुभेच्छा तुम्हाला कशा वाटल्या ह्या नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि प्लीज सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन मी व्हिडिओ तुमच्यासाठी रोज आणि डेलीसाठी घेऊन येणार आहे. माझं डेली रुटीन, इशूचं काही छोटे छोटे शॉर्ट व्हिडिओ, तर असेच माझे व्हिडिओ बघण्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करा. तर व्हिडिओ पहा. आता बघा इशू कशी शाळेमध्ये स्पीच देते.
Ishanvi Sachin Wagh. तर आज गुरुपौर्णिमा आहे आणि माझ्या सर्व आई बाबांना आणि टीचर्सला thank you. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर माझ्या या सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
तर हे होते इशूसाठी खास आणि सुंदर सरप्राईज आणि आमच्यासाठी पण. तर तुम्हाला हे सरप्राईज कसं वाटलं? आम्हाला मध्येच शाळेत इशूला शाळेत घ्यायला गेलं तेव्हा आम्हाला भेटले सचिनदादा बावणे आणि शीतलताई बावणे. हे फेमस यूट्यूबर आहे आणि इन्स्टावर पण यांच्या रील असतात. यांना भेटून आम्हाला खूप खूप आनंद झाला. आणि नंतर गेलो आम्ही संध्याकाळी स्वामींच्या केंद्रामध्ये. हे बघा स्वामींचं केंद्र किती छान डेकोरेट केलेलं आहे, लायटिंग वगैरे लावून.
हे बघा, इथून आम्ही एंट्री केली आतमध्ये. गुरुपौर्णिमा होती त्यामुळे केंद्रामध्ये खूप गर्दी होती, बघू शकता तुम्ही. हे बघा केंद्र किती छान आहे आणि किती प्रसन्न आणि खूप मन एकदम शांत होऊन जातं तिथं ना आणि खूप प्रसन्न वाटतं. हे आहे औदुंबराचं झाड. आम्ही औदुंबराच्या झाडाला फेऱ्या मारल्या, फेऱ्या मारून आम्ही स्वामींचं दर्शन घेतलं, स्वामींना मुजरा केला.
प्रदक्षिणा घेतल्या.
आणि हे बघा, खूप एकदम मस्त वाटत होतं आम्हाला इथे. आणि इथे आल्यावर इशूनी स्वामींची माळ घेतली आणि श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हटला. बघा तुम्ही पुढे इशूनी माळ घेतली आणि ती मंत्र म्हणते स्वामींचा. हे बघा, हे बघा आपले सगळ्यांचे स्वामी. किती गर्दी होती इथे. स्वामीचा फोटो, झाड औदुंबर.
फोटो.
आणि इथे केला इशूने स्वामींचा अभिषेक आणि तीर्थ घेतलं. आधी आम्ही इशूला स्वामींचा अभिषेक करायला लावला आणि इशूचं झाल्यावर मग आम्ही दोघं बसलो. मग आम्ही दोघांनी सोबत स्वामींचा अभिषेक केला आणि तिथून स्वामींचं तीर्थ घेतला आणि लगेच इशूने माळ घेतली. हे बघा इशू कशी माळ जपते. आणि इशूने म्हटला गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू असा स्वामींसाठी श्लोक म्हटला आणि स्वामींना माईकवरून शुभेच्छा दिल्या. हे बघा किती छान मस्त श्लोक म्हणते इशू.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर माझ्याकडून स्वामींना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.
तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा.